आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. जुलैमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचा किती वाढणार महागाई भत्ता, जाणून घ्या संपूर्ण माहिती 23 मे 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक जुलै महिन्याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. या महिन्यात सरकारने महागाई भत्ता वाढवला आहे. त्याचा फायदा लहान कर्मचाऱ्याकडून मोठ्या अधिकाऱ्यापर्यंत आहे. खरं तर केंद्र सरकार वर्षातून दोनदा आपल्या कर्मचाऱ्यांच्या हिताचा भत्ता वाढवते. पहिला जानेवारी आणि दुसरा जुलैमध्ये. शेवटच्या वेळी महागाई भत्त्यात 2 टक्क्यांनी वाढ केली होती, जो गेल्या 78 महिन्यात सर्वात कमी आहे. अशा परिस्थितीत जुलैपासून कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक वाट पाहत आहेत. DA किती वाढू शकतो? सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA 55% आहे, परंतु या किंचित वाढीमुळे 1.2 कोटीपेक्षा जास्त कर्मचारी आणि पेन्शनधारक निराश झाले आहेत. त्याचवेळी सातवा वेतन आयोग 31 डिसेंबर 2025 रोजी संपत आहे. अशा परिस्थितीत जुलैमध्ये सरकार 3 ते 4 टक्क्यांनी वाढवू शकेल अशी अपेक्षा आहे. तथापि याची अधिकृत पुष्टीकरण नाही. CPI-IW डेटाने आशा वाढवली. खरं तर कामगार मंत्रालयाच्या अंतर्गत कामगार ब्युरोने मार्च 2025च्या औद्योगिक कामगारांसाठी CPI-IW data All India Consumer Price Index जाहीर केला आहे, ज्यामुळे DA वाढीची शक्यता वाढली आहे. मार्चमध्ये CPI-IW निर्देशांक 0.2 गुणांनी वाढला. हे जानेवारीच्या 143.2पेक्षा किंचित कमी आहे, परंतु तरीही एक चांगले चिन्ह आहे. नोव्हेंबर 2024पासून मार्चमध्ये CPI-IWने सतत घट झाली होती, परंतु मार्चमध्ये थोडीशी वाढ झाल्याने कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना दिलासा मिळाला. मार्चमध्ये वार्षिक चलनवाढीचा दर 2.95% होता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अन्न आणि पेयमध्ये घट झाली आहे. म्हणूनच CPI-IW निर्देशांकात थोडीशी बाउन्स आहे. जुलै 2025मध्ये महागाई वाढीसाठी ही आकडेवारी महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकते, हे सिद्ध होऊ शकते. DA वाढविण्याची पद्धत कोणती आहे? हे लक्षात घेण्यासारखे आहे की सेवन्थ पे कमिशन अंतर्गत भत्ता DA आणि डेफनेस रिलीफ DR ची गणना 12 महिन्यांच्या CPIW डेटाच्या सरासरीवर केली जाते. महागाईचा परिणाम कमी करण्यासाठी महागाई भत्ता DA दिला जातो. वर्षाचा पहिला DA सहसा मार्चमध्ये केला जातो, जो 1 जानेवारीपासून लागू केला जातो, तर दुसरी वाढ ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये उद्भवते, जी 1 जुलैपासून लागू होते.